दादा नमस्ते. दादा, उद्या तेवीस तारीख आहे, मतदानचा रिझल्ट येणार आहे. आपल्याला काय वाटतंय, काय होणार आहे, काय आपल्याला काय सांगताय?
उद्या महाराष्ट्र राज्याच्या निवडणुकीच्या निकालाचा अंतिम टप्पा आहे आणि त्याच्यामध्ये किल्ले शिवनेरी शिवजन्मभूमी जुन्नर इथे एक मोठ्या पद्धतीने सर्वसामान्य जनतेचा विजय हा अपक्षाच्या रूपाने पाहायला मिळणार आहे. मला खात्री आहे की हा विजय हा महाविजय असणार आहे आणि उद्याचा निकाल घेण्यासाठी आमची आता टीम सर्व आज सायंकाळच्या वेळेत तयार झालेली आहे. हा धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशा पद्धतीची ही निवडणूक झाली आणि त्याच्यामध्ये जनशक्तीचा विजय शंभर टक्के होणार आहे.
दादा, निवडून आल्यानंतर तुमची पहिली भूमिका काय असणार आहे दादा?
नाही, निवडून आल्यानंतर भूमिका ही लगेच होत नसते, भूमिका मागे भूमिका होतात. खूप साऱ्या गोष्टी आहेत की ज्या जुन्नर तालुक्याच्या करायच्या आम्ही माझ्या मनामध्ये आहे. मी सर्वप्रथम माझ्या जनतेला धन्यवाद देईल निवडून आल्यानंतर की आपण माझ्या जो विश्वास दाखवला आणि सर्वांगीण विकास कशाला म्हणतात, सर्वांगीण विकासाचा मॉडेल कशाला म्हणतात हे मी महाराष्ट्राला या शिवभूमीच्या निमित्तानं दाखवून दिलं.
ठीक आहे, धन्यवाद दादा.
यस.